दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी जगुन वॉटर पार्क आणि नाशिक गोदापार यांच्या संयुक्त विद्यमाने बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला निमित या निमित्ताने लहान मुलांसाठी खास मनोरंजनाचे विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते बालदिनानिमित्त आयोजित या विशेष कार्यक्रमात संचालक भास्कर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिवसभर आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले परिसरातील शेकडो मुलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन आनंद लुटला कार्यक्रमात मुलांना गोदा पार्क विषयीची माहिती देण्यात आली तसेच विविध खेळ मनोरंजनात्मक उपक्रम आणि स्वादिष्ट भोजनाची मेजवानीही देण्यात आली ज्ञान आणि मनोरंजनाचा संगम असलेला हा उपक्रम मुलांसाठी अविस्मरणीय ठरला या संदर्भात भास्कर पाटील यांनी माहिती दिली आहे आज बालदिनाच्या बाल बालदिनाच्या निमित्ताने गोदा पार्कवर लहान मुलांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं गोदा पार्कची त्यांना माहिती हो व्हावी त्यांना खेळायचं इथं काय काय खेळणं आहे त्याचं काही नॉलेज आम्ही त्यांना दिलं त्यांना काही नाश्ता स्नॅक्स चॉकलेट्स वगैरे याची वाटप केली आणि इथे गोदा पार्क इथे भविष्यातल्या ज्या काही सुविधा आहेत त्या फूडकोर्ट जे इंदोरच्या धरतीवर छप्पन होऊ व्हेज प्युअर व्हेज म्हणून स इथे सगळ्या प्रकारचं फूड राहणार आहे बोटिंग इथे चांगल्या प्रकारे आम्ही करत आहोत जेणे बोटिंग आपल्या नाशिकचं वैभव ठरेल पर्यटनस्थळ ठरेल अशा रीतीने आम्ही इथं डेव्हलप करतो आहोत आणि काही सेल्फी पॉईंट आणि काही बरेचशा खेळणी पण इथं वाढवतो आहे एक राजहंस ज्याच्या असं कोणातून पाणी निघेल आणि हे दिसतं एकदा अट्रॅक्शन होईल ते आणि ए आय शोसुद्धा आम्ही इथे रामायणाच्या धर्तीवर आम्ही करत आहोत त्यामुळे इथे पर्यटन वाढेल आणि नागरिकां आपलं लोकांना सुविधा मिळतील इथे पर्यटनाच्या खरंच आमदार माननीय लढईताई फरांदे राहुल राहुल डुकले सीमाताई हिरे माननीय मनपा आयुक्त उद्यान निरीक्षक यांना लवकरच आमंत्रित करून आम्ही त्यांच्या हस्ते एक आठ ते दहा दिवसात मोठा प्रोग्राम इथे ओपनिंगचा ठेवतो आहोत लवकरच आम्ही तुम्हाला त्याची तारीख कळवतो मी गोदाव पार्कला आठ दिवसात अनुष्य भेट द्यावी अशी सर्व बालदिनाच्या या उपक्रमात भास्कर पाटील प्रीतम बाबुल सुमित पाटील समीर पाटील निखिल बाबुल आणि मयूर दामले यांनी विशेष मेहनत घेतली परिसरातील नागरिक पालक आणि विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला मुलांसाठी आयोजित हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला असून आयोजकांच्या उपक्रमांचे सर्वत्र कौतुक होत आहे